Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सुंदर आणि आपण तरुण दिसावं असे प्रत्येक स्त्रीला वाटत असते. मग ती मध्यमवयीन स्त्री असो किंवा मग साठ ते सत्तर वयाची असो. वय वाढेल तसं आपण फॅशनमध्येही बदल करायला हवेत. आपल्या वयाला सूट होतील असे कपडे आपण वापरायला हवेत. जास्त वयाच्या स्त्रियांनी हलक्या फुलक्या, कम्फर्टेबल आणि तितके स्टायलिश कपड्यांची निवड करावी. जास्त वयाच्या स्त्रियांसाठी कॉटन सिल्क, मलमल कॉटन, लिनन, शिफॉन, जॉर्जेट, इकत, हँडलूम अशा लाईट वेट आणि सॉफ्ट साड्या बेस्ट असतात. प्रिंटवर्कमध्ये hand block print, ikat print, indigo print, bandhani print, floral print अशा प्रिंट तुम्ही निवडू शकता. तसेच खास ऑकेजनला तुम्ही कांजीवरम, बनारसी, मऊ रेशीम साड्या, सॉफ्ट सिल्क साड्या तुम्ही ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये जास्त वयाच्या स्त्रियांसाठी म्हणजेच पंचेचाळीस ते पासष्ट वयाच्या स्त्रियांसाठी साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न घेऊन आले आहे, ज्यामध्ये जास्त वयाच्या स्त्रिया यंग, स्मार्ट आणि मॉडर्न दिसू शकतील. सध्या अशा ब्युटिफुल प्युअर कॉटन सिल्क फॅब्रिकच्या जरीकाठाच्या कमलकारी प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर डॉलर बुट्टी असून साडीचा पदर आणि काठ रिच कमलकारी प्रिंटमध्ये येतो. जर तुम्हाला पारंपरिक टचची मॉडर्न साडी हवी असेल तर तुम्ही अशा कॉटन सिल्कच्या साड्या नक्की खरेदी करू शकता. अशा सेल्फ डिझाईनच्या साड्या खूपच सुंदर वाटतात. यामध्ये तुम्ही व्हाईट आणि रेड बॉर्डर असे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन असलेला हा पॅटर्न देखील ट्राय करू शकता. या साडीसोबत आकर्षक प्रिंटेड ब्लाऊज पीसही मिळतो. प्रीमियम क्वालिटी फॅब्रिकमध्ये या साड्या असल्याने रॉयल आणि हाय क्लास लुक देतात. जर तुम्हाला ही कॉटन सिल्क साडी खरेदी करायची असेल तर अशा एका पॅटर्नमध्ये तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या तितली ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.